Welcome back, तुमचं स्वागत तुमच्या भावाच्या चॅनल नाव ऋषी पाटील ब्लॉगिंग चॅनल. तर आज आहे जागरण दिवस. तर सकाळपासून काही शूट करायला भेटलं नाही, कारण की जरा मी गेलतो बाहेर मुरबाडला. तर आता मी डायरेक्ट दादा घरी चाललो आहे. तर गावामध्ये आपल्या तिथे गेल्यावर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. तर भेटूया पुढे. गाईज बघा, दरवर्षीप्रमाणे आपल्या यंदा पण सत्यनारायणाची पूजा होती. आपण लेट झालो. मित्र आले, नाचतायत सगळे. रील्स काढायची सगळी तयारी चालू आहे. तीन रील काढले, अजून ते काढायचे आहेत. बघा, यांची तयारीच होत नाही अजून. काय करावं आता? सगळी बसतात बघा इथं प्रेक्षक. बघा, 13 बत्ती बसतात, 13 बत्ती न प्रेक्षक. करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी सर्वांगी सुंदर ते बाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मूर्ती ओसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय चंदनाची उठे. बघा, नाश्ता नाश्ता. ए, इकडे बघ, इकडे बघ. घेऊन आले ते नाश्ता.